आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. कोणते मंत्रालय 13व्या पेन्शन अदालतचे आयोजन करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभाग मंत्रालय. प्रश्न 2, अलीकडेच बॅटरी आधार प्रकल्प कोणी सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी. प्रश्न 3, मध्य रेल्वे अंतर्गत मिरज कॉर्ड लाईन प्रकल्पाला रेल्वे मंत्रालयाने कुठे मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन करत चला. प्रश्न 4 पाहूया. ड्यूश इंडियाचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्टीफन शॉपर यांची. प्रश्न 5, IPL 2025 विजेता संघ RCBला जे बक्षीस मिळालं ते किती रुपयांचं होतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे 20 करोड रुपये. प्रश्न 6, एका फ्रँचायझीसाठी 9000 T20 धावा करणारा पहिला खेळाडू कोण बनला? तर त्याचं योग्य उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 7 पाहूया. जून 2025मध्ये दक्षिण कोरियामध्ये झालेल्या राष्ट्रपती निवडणुकीत कोणी विजय मिळवला? तर त्याचं योग्य उत्तर आहे ली जे मँग यांनी. प्रश्न 8, आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेची IATA 81वी वार्षिक सर्वसाधारण सभा अलीकडेच कुठे पार पडली? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 9, उत्तर प्रदेशने लागू केलेले अग्निवीरांना 20% आरक्षण कोणत्या विभागातल्या भरतीवर लागू आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोलीस भरतीवरती. प्रश्न 10, अलीकडेच खीर भवानी मेळा कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न 11, शिक्षणाचा स्तर वाढवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच ऑस्ट्रेलियाच्या मोनाश विद्यापीठासोबत सामंजस्य करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्याने. प्रश्न 12, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7 एप्रिलला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारला आहे, त्यामुळे नोट डाऊन करा. प्रश्न 13, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेला कुमारम भीम संवर्धन राखीव हा व्याघ्र मार्ग कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा व महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. प्रश्न 14, 2025च्या हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 10वे स्थान. प्रश्न 15, अलीकडेच इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्रुसेल्स इथे. प्रश्न 16 पाहूया. प्रदीप नरवाल यांनी अलीकडेच कोणत्या खेळातून निवृत्ती घेतली आहे किंवा जाहीर केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कबड्डीमधून. प्रश्न 17, कोणत्या राज्याने अलीकडेच इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रासोबत त्यांच्या अवेअर प्लॅटफॉर्मसाठी 5 वर्षाचा करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्याने. प्रश्न 18, अलीकडे जाहीर झालेल्या एअरपोर्ट्स काउन्सिल इंटरनॅशनल रँकिंगनुसार आशिया पॅसिफिक आणि मध्य पूर्वेतील टॉप 10 हब एअरपोर्टमध्ये कोणत्या भारतीय विमानतळाला स्थान देण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिल्ली. प्रश्न 19, 11व्या ब्रिक्स संसदीय मंचाचे आयोजन अलीकडेच कुठे करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्राझील इथे. प्रश्न 20, दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5 जूनला. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.